मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती.
चला
कोण होणार रामलिंग केसरीचा मानकरी यासाठी फैसला सुरू झालेला आहे. बोला, कोण कोण? सर्जीराव दाजी, तुम्ही दाजी या आतमध्ये.
चला, चालू करा, चालू करा. अच्छा, फायनलची कुस्ती आहे. पहलवान विश्वचरण सोलनकर, पहलवान प्रमोद सुळ.
पंचाचा निर्णय कोणत्याही स्थितीमध्ये मान्य करावा लागेल.
चांगलं बक्षीस आहे आणि चांदीची गदा आहे.
सन्मान्य काशीनाथाबा उमाटे सरपंच या गावचे, वस्ताद या गावचे आणि सन्मान्य सर्जीराव दाजी चौरे महान मल्ल maharashtra चॅम्पियन पंच राहतील. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम सुरू झाला होता. चोख पवित्र्यामध्ये विश्वचरण लढतोय आणि एक उजवा पवित्रा समोर करून पैलवान प्रमोद सूळ लढायला लागलेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. ग्रामदैवत रामलिंग यात्रेच्या निमित्तानं पश्चिम maharashtra मध्ये बार्शी तालुक्यामध्ये भोंजे,
पंच पंच बसू दे खरं, ये थोडं तिकडे घ्या, तिकडे घ्या.
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान. यावर्षी maharashtra ओपन गट ठेवला होता आणि त्यामध्ये रामलिंग केसरी हे पदक, ही गदा ठेवली आणि एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस ओपन गटासाठी कृष्णा शिवदास माळी यांच्यातर्फे कैलासवासी शिवदास काशीनाथ माळी यांच्या स्मरणार्थ विजेत्या मल्लाला एकावन्न हजार रुपये आणि चांदीची गदा. द्वितीय पारितोषिक पटकावणाऱ्या पैलवानला कैलासवासी श्रीरंग श्रीरंग गणपत उमाटे यांच्या स्मरणार्थ शहाजी श्रीरंग उमाटे यांच्यातर्फे एक्केचाळीस हजार रुपये. तृतीय बक्षीस स्वामीनाथ कन्हैया काळे संभाजीनगर यांच्यातर्फे एकतीस हजार रुपये आणि कैलासवासी विनायक खेत्रेबा कवटे यांच्या स्मरणार्थ गोरख विनायक कवटे माजी सरपंच यांच्यातर्फे एकवीस हजार रुपये. अशी बक्षिसं विजेत्या मल्लासाठी.
मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम. खेळ कुस्ती, लोकप्रिय खेळ कुस्ती. सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग अशा प्रत्येक युगामध्ये चालणारा खेळ. हिरव्या लांगेचा पैलवान माळशिरस तालुक्यातला मोरोचीचा आहे. छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडी कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा पट्टा आहे. आणि विश्वचरण सोलंकर माढा तालुक्यातला टेंभुर्णी टाकळीचा पैलवान स्वर्गीय झुंजार सोलंकरांचा चिरंजीव आहे.
पंच पंच फिरत राहा सर. हो पंच पंच
गंगावेस तालीम Kolhapur, विश्वास हरगोली दादांचा पट्टा आहे.
थोडं फिरत राहा.
हिम्मत सोलंकरांचा पुतणी आहे. कालीचरण सोलंकरचा लहान भाऊ आहे. स्वर्गीय झुंजार सोलंकर आणि सर्जीराव चौरे पैलवान एकाच कालखंडातले पैलवान. पंच्याऐंशी ते पंच्याण्णव हा कालखंड एकोणीसशे पंच्याऐंशी ते पंच्याण्णव एका एका तालमीमध्ये पन्नास पन्नास पैलवान जोडीमध्ये आणि maharashtra त प्रत्येक पैलवानचं आव्हान स्वीकारण्याची मनगटात ज्यांच्या ताकद होती त्या आखाड्यामध्ये पंचायत महानमल्ल सर्जीराव दाजी चौरे पेनूरकर मगराच्या निमगावला तालमीत होते आणि आघाडीचे पैलवान अशी त्यांची ओळख त्या तालमीमध्ये. अठ्ठ्याऐंशीला रावसाहेब मगर छोटे यांनी मानाची गदा मिळवली. महाराष्ट्र केसरीचे सोलापूर जिल्ह्याला तिसरी गदा. पहिली गदा एकोणीसशे ऐंशीला इस्माईल शेखने मिळवून दिली. एकोणीसशे सत्याऐंशीला तानाजी बनकरनं दुसरी गदा मिळवून दिली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला रावसाहेब मगरानं चौथी गदा मिळवून दिली. एकोणीसशे ब्याण्णवला अप्पालाल शेखनं पाचवी गदा मिळवून दिली, सॉरी चौथी गदा मिळवून दिली ब्याण्णवला. दोन हजार दोनला मुनालाल शेखनं पाचवी मिळवून दिली. दोन हजार चारला चंद्रास बापू निमगिरीनं सहावी गदा मिळवून दिली. दोन हजार दहाला समाधान घोडकेनं सातवी गदा मिळवून दिली आणि दोन हजार अठराला बालारप्पे शेखनं आठवी गदा मिळवून दिली. आणि दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला सिकंदर शेखनं मोहोळच्या सोलापूरच्या नववी गदा मिळवून दिली. अशा सोलापूर जिल्ह्याला नऊ गदा मिळालेल्या आहेत. संयुक्त maharashtra ची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठला पहिली गदा दिनकर दह्यारीने मुंबईच्या गिरजू यादवला बिरजू यादवला हरून गदा पटकवली. एकोणीसशे बासष्टला भगवान मोरे सदाशिव ताकमोगेला हरवलं आणि एकोणीसशे त्रेसष्टचं maharashtra केसरी अधिवेशन अनिर्णित झालं. एकोणीसशे चौसष्ट आणि पासष्ट गणपत केळकर maharashtra केसरी झाले. एकोणीसशे सहासष्टला दीनानाथ सिंह maharashtra केसरी झाली. सदुसष्ट आणि अडुसष्ट चंबा मोताळा maharashtra केसरी झाले. एकोणीसशे एकोणसत्तर हरिश्चंद्र बिराजदार मामा अगदी जवळच हाकेच्या अंतरावरती मराठवाडा सुरू होतो. लातूर आणि उस्मानाबाद जिल्हा पूर्वीचा एक होता. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर शहरामध्ये अधिवेशन घेतलं आणि तिथं दादू चौगुलेला हरवून maharashtra केसरीची गदा घेतली हरिश्चंद्र बिराजदार मामाने एकोणीसशे एकोणसत्तरला. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तरला बेळगावला महाबली सतपालला हरवलं आणि Kolhapur च्या गंगावीस मधून हत्तीवर मिरवणूक काढली लोकांनी चाहत्यांनी, नोटानं चादर भरली, लोकप्रियतेचा कळस गाठला. आज या सिकंदर शेखला लोकप्रियता, ज्या महेंद्र गायकवाडला लोकप्रियता आहे, तशी लोकप्रियता त्या काळी हरिश्चंद्र बिराजदार मामाला मिळाली. त्यानंतर एकोणीसशे सतरा आणि एकाहत्तर दादू चौगुले maharashtra केसरी झाले. त्र्याहत्तरला युवराज, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरला लक्ष्मण वडार maharashtra केसरी झाले. चौऱ्याहत्तरला युवराज पाटील maharashtra केसरी झाले. कमी वयामध्ये maharashtra केसरीची गदा घेतली युवराज पाटलानं Kolhapur च्या. पंच्याहत्तरला गुरु रघुनाथ पवारनं पुण्याच्या पहिली गदा पुणे जिल्ह्याला मिळवून दिली, एग्नल निग्रोला हरवून. युवराज पाटलाने रघुनाथ पवारला हरवलं. एकेरी पट काढून कब्जा घेतला पैलवान प्रमोद सोळण. टाळ्या करा सर्वांनी. फार चांगली कुस्ती चालणार आहे, टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. कुस्त्या या वर्षीच्या आवडल्या असतील तर जोरदार टाळ्या वाजवून साथ द्या. काशीनाथ आबा पैसे फिटले आता, फेटा सुंदर शोभायला लागलाय. काशीनाथ आबावरती गावकऱ्यांनी विश्वास टाकला आणि तो विश्वास यशस्वीतेकडे गेला. लाल माती आणि त्या मातीला दिलेलं योगदान, तुम्ही केलेलं सहकार्य हे माणसं विसरू शकत नाही. एकट्या कार्यक्रम होऊच शकत नाही एकट्यामुळं. भगवान श्रीकृष्ण असंच करायचे, पेंद्याला घ्यायचे, सुदाम्याला घ्यायचे, वाकड्याला घ्यायचे, सर्वांच्या भाकरी घेऊन यमुनेच्या काठी जायचे, त्याचा काला करायचे, सर्वाला वाटून खायचे. तो काला रामलिंग देवाचा केलेला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला त्या पैलवानला हनुमान भक्तांना वाटण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी यात्रा कमिटी कौतुकास पात्र ठरते.
रामलिंग तालीम तालीम संघ भुंजे. फार कष्ट आहे या दोघांचं, फार. एवढ्या कॉन्फिडन्सनं कब्जेच्या तयारीत असताना असा जर कब्जा असेल तर एखादा पैलवान कधी लगेच बसला असता, पण विश्वचरण सोलंकरच्या मनामध्ये किती कॉन्फिडन्स आहे. दोन हात टेकून आणि दोन पाय खडे करून तो फ्री झालाय.
पाय जवळ घ्या हो, हलू नका. पंच पंच फिरत राहा,
आणि हो हो लागेल लागेल लागेल. ए प्रमोद, पंच काय सांगते ते ऐकायचं, पंचाचं ऐकायचं म्हणून पाठवले आतमध्ये. जे पंच सांगतील ते ऐकायचं. हा करा टाळ्या त्यांच्यासाठी. मग देणार आहेत की ते? हा ए प्रमोद,
पंच फिरत राहा, पंच फिरत राहा थोडं,
हा हो बल्ले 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 बल्ले, दोनों बच गयो, दोनों बच गयो. ओ
हलू नका हो, हो हलू नका
वारे वा विश्वचरण, वारे वा प्रमोद, शबाश. बोलो बजरंग बली की.
हो. समोरचे लगेच उठू नका, काय समजी घ्यायची उठशील.
हलक्या काळजाची माणसं घर गाठा.
आता महत्वाचं घ्यायचं जातील मध्ये आडवं येतील, त्यांना सांगा, त्यामुळे समोरच्यांना सांगा उठू नका म्हणून, त्यांना सांगा समोर उठू नका.
अर्धा मिनिट राहिलाय दाजी
नाही उठल कुस्तीच्या टाइमला उठल मेन याला नसता.
निकालीसाठी.
काल तसं झालं वैरागला, पॉईंट घ्यायला सगळे उठलेत, झालंच नाही.
कंडका पंचाचा निर्णय असतो. सर्जीराव दाजी चौरे, उगीच त्यांना उगीच कुस्तीच्या हातात एवढा आदर मिळत नाही. सख्या भावाचा मुलगा असू द्या, स्वतःचा मुलगा असलो असू द्या, पडला की पडला.
दाजी टाइम संपला. आता पाच मिनिटाची वेळ आणि पहिला गुण घेईल तो विजय. चड्डी पकडून पॉइंट, बाहेर गेला तरी पॉइंट. थांब म्हणणे, मध्येच रोखणे असा प्रकार चालणार नाही. सर्वांना समान कायदा. चला, पंचाला कन्फ्यूज किंवा पंचाला आरोपीच्या पिंजऱ्यात बसावी अशी कुस्ती करू नका. पंचाला परत तुम्ही म्हणू नका की बाबा माझी कुस्ती अशी होती, तशी होती, असं होतं, तसं होतं. पंच ते काय एकदा निर्णय दिला की देणं निघून जातात. परत परत तुम्ही जर मैदान घ्या, कुस्त्या लावा, काय करायचे ते करा. हा थांब वगैरे असलं काही नाही. चला, पाच मिनिट, पाच. चड्डी पकडून पॉइंट, सर्वांना चड्डी पकडून पॉइंट दिला. विश्वचरण सर्वांना चड्डी पकडून. आता ह्यात तू कमी आहे का ती कमी आहे असं काही नाही ना इथं. स्वतःला लोक उगीच मनामध्ये न्यूनगंड कशाला आणता? मनामध्ये होकारात्मक, तुम्ही रणांगणामधला वीर आहात. हा शाबास, करा टाळ्या. चड्डी पकडून कोण पहिला गुण घेईल तो विजय. परत नजरेला नजर. समुद्र की नौकाएं लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. दोन महाराष्ट्राचे तुल्यबळ पैलवान उगवते तारे.
पंच पंच फिरत राहा पंच.
उद्याच्या कालखंडामध्ये maharashtra केसरीचं नेतृत्व करण्याची ज्यांच्या धमक काय maharashtra केसरी आणि सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतात.
maharashtra अख्खा एका साईडला आहे, सोलापूर जिल्हा एका साईडला आहे. पासष्ट टक्के पैलवान maharashtra च्या तालमीत सोलापूर जिल्ह्याचे पैलवान आहे. हे आगार आहे सोलापूर जिल्हा, अख्ख्या देशाला अन्नधान्य पुरवणारा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. शाबास.
पंच पंच पंच
हो, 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 हो. बलिया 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 बलिया, टाळ्या टाळ्या टाळ्या.
पंच पंच.
गुणावरती विश्वचरण विजय झालेला.
होय होय सरकार, ए बाबा, ए ए सारखे तिकडे.
दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी.